नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या भाकरी, त्या पण पाण्यावरच्या आगरी पद्धतीने. आपण टोपामध्ये एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, चांगला उकळवून घ्यायचा आहे. पाण्याला चांगला उकल आलेला आहे. आता त्याच्यात त्याच्यात आपण भाकरीचं पीठ टाकूया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पूर्ण घाटलायचं आहे, पीठ पूर्ण शिजायला पाहिजे बारीक गॅसवर. आता परातीमध्ये आपण पीठ काढून घेऊ, थोडं मोकळं करू जेणेकरून लवकर थंड होईल. थंड म्हणजे पूर्ण पण थंड नाही करायचं आहे, थोडंच थंड करायचं आहे. जास्त थंड झालं तर ते पीठ मलायला जमत नाही आणि जास्त पाणी नाही घ्यायचं पीठ मलताना. पिठामध्ये जर सुक्या पिठाच्या गुठल्या असतील ना तर त्या फोडून घ्यायच्या, नाहीतर भाकरी करताना ना त्या गुठल्या येतात आणि भाकरी फाटते. व्यवस्थित पीठ थोडं हाताने मिक्स करून घेऊ लवकर थंड होण्यासाठी. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे पीठ मलताना, जास्त पाणी नाही घ्यायचं. पीठ खूप गरम होतं त्यामुळे मी हळूहळू मळून घेतलं, हाताला चटके बसत होते. मला जास्त बोलायला जमत नाही, मला जास्त शुद्ध पण येत नाही बोलता, मला माझी गावाकडची भाषा येते बोलता, थोडे थोडे प्रयत्न करते मी.
पीठ व्यवस्थित मलून घेऊ आपण. पीठ मलताना पाणी खूप कमी घ्यायचंय. पीठ मलताना जर नरम झालं ना तर ते भाकरी वलताना फाटतील. तवा ठेवू गॅसवर, मंद आचेवर ठेवू सध्या. भाकरी वलून होता होता आपण फास्ट करू. थोडासा पाणी घेऊन पीठ मलू आपण. हलक्या हाताने आपण भाकरी वलून घेऊ. जास्त जोराने नाही वलायची भाकरी, नाही तर फाटेल. पाण्यावरच्या असतात ना ते, त्यामुळे हलक्या हातानेच वलायच्या. एक मिनिटाच्या आत भाकरी आपली वलून तयार होते, त्यामुळे जास्त घाईघाईने करायचं नाही, हळूहळू भाकरी वलायची. व्यवस्थित तल हाताने भार देऊन आपण म वलून घेऊ भाकरी. सुरुवातीला सुरुवातीला थोड्या अवघड वाटतात, नंतर एकदा का आपल्याला जमायला लागले ना मग सहज होतात. एक मिनिटाच्या आत भाकरी वलून होते आपली. फक्त सुरुवातीला थोडं अवघड जातं, कारण मी जेव्हा सुरुवातीला शिकत होती ना लग्नाच्या अगोदर, तेव्हा मला जमतच नव्हत्या. माझी आई बोलायची, तुला जमतील तशा कर, आम्ही खाऊ. ते हळूहळू हळूहळू मला यायला लागल्या, पण मला असं वाटायचं मला कधीच भाकरी बनवता येणार नाही. आता आपण बोट्या बोटाने वलून घेऊ भाकरी. हलक्या हातानेच बोट पण लावायची, जास्त भार नाही द्यायचा. बघू शकता एक मिनिटाच्या आत आपली भाकरी तयार होते.